राज्यात MIM ने तब्बल 125 जागा जिंकल्या. Chhatrapati Sambhajinagar मध्ये 33 उमेदवार विजयी झाले. हा आकडा छोटा नाही, पण प्रश्न असा आहे, हा विजय खरंच जनतेचा विश्वास आहे की इतर पक्षांच्या अपयशाचा फायदा? सगळ्यात आधी एक कटू सत्य समजून घ्यायला हवं. MIMचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्रात नाही, तो निवडक भागांपुरताच मर्यादित आहे. Chhatrapati Sambhajinagar मध्ये नांदेड, परभणी, मालेगाव, अकोला हेच ते भाग आहेत जिथे धर्म, ओळख आणि असुरक्षिततेचं राजकारण जास्त प्रभावी ठरतं. आता प्रश्न पडतो, जर विकास, शिक्षण, रोजगार हे मुद्दे केंद्रस्थानी असते तर MIM ला इथेच एवढी ताकद मिळाली असती का? दुसरा महत्वाचा मुद्दा, ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची होती. इथे भावना चालतात, धोरण नाही. इथे ओळख चालते, दीर्घकालीन विचार नाही. अनेक ठिकाणी MIMचे उमेदवार आधीच ओळखीचे चेहरे होते, काही तर इतर पक्षातून आलेले होते. म्हणजे मत हे पक्षाला नव्हतं तर माणसाला होतं, पण फायदा मात्र पक्षाला झाला. आता खरी गंभीर बाब म्हणजे वंचित, समाजवादी पक्ष, NCP मागे का पडले? कारण त्यांनी लोकांपर्यंत पोहोचायचं कामच केलं नाही. वंचित सामाजिक भाषा आहे पण ग्राउंडवर संघटन नाही. समाजवादी पक्ष राज्यात नाव आहे पण उपस्थिती नाही. NCP सत्ता, गटबाजी आणि अंतर्गत संघर्षात तळगावातल्या निवडणुका विसरून बसली आणि याच पोकळीत MIM ने जागा व्यापल्या. पण आता सगळ्यात धोक्याचा मुद्दा ऐका, हा निकाल मतविभाजन वाढवणार आहे. याचा सर्वात मोठा फायदा MIM ला नाही तर इतर मोठ्या राजकीय पक्षांना होऊ शकतो. म्हणजे एकीकडे MIM जागा जिंकते आणि दुसरीकडे त्याच मतविभाजनातून कोणीतरी तिसरा सत्ता मिळवतो. हा प्रश्न MIM समर्थकांनीही स्वतःला विचारायला हवा. आणखीन एक मुद्दा, MIM कडे राज्यस्तरीय नेतृत्व, प्रशासकीय अनुभव आणि दीर्घकालीन विकास आराखडा आहे का? नगरसेवक निवडून येणं सोपं असतं, पण राज्य चालवणं, धोरण ठरवणं हे पूर्ण वेगळं गणित आहे. म्हणूनच हा निकाल यशापेक्षा एक राजकीय इशारा जास्त आहे. इशारा इतर पक्षांसाठी, तळगावात दुर्लक्ष केलं तर दुसरा कोणी जागा घेतो, आणि इशारा मतदारांसाठी, भावनेवर मत दिलं तर परिणाम दूरगामी असू शकतात. हा निकाल लोकांच्या असंतोषाचा आवाज आहे की ओळखीच्या राजकारणाचा परिणाम? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.